संसार म्हटलं की आपल्या आयुष्यामध्ये खूप संकटं येतात. म्हणजे जसं की कोणी आजारी पडणं, कोणाला नोकरी नाही मिळत, कोणाच्या शिक्षणाच्या बाबतीत काहीतरी सतत अडचणी येत असतात किंवा घरामध्ये सतत वादविवाद आहे किंवा लग्न जमत नाही आहे किंवा प्रमोशन होत नाही आहे किंवा खूप साऱ्या गोष्टी आता संसार म्हटलं की असतातच. मग संसार करताना या सर्व संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो. पण या संकटातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी उपाय, काहीतरी सेवा असतात किंवा आपली कुठली तरी एखादी खूप कठीणातली कठीण इच्छा असो, मग ती लहान असो मोठी असो, ती पूर्ण होण्यासाठीही खूप सेवा असतात, उपाय असतात. त्या जर आपण श्रद्धेने केल्या, संयम ठेवून केल्या, विश्वासाने केल्या तर आपल्या इच्छाही पूर्ण होतात आणि संकटही दूर होतात. महाराजांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता पहा. श्री स्वामी समर्थ Priyanka Shinde या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुमचा शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. तर 17 फेब्रुवारी 2025 वार सोमवार म्हणजे उद्याच आहे औदुंबर पंचमी. औदुंबर पंचमी ही आपल्या दत्त महाराजांची आहे. तुम्ही सर्वजण दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असाल तर उद्याचा हा अत्यंत दुर्मिळ योग आहे. हा कोणीही हातातून घालवू नका. तुमची इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल किंवा संकट दूर करून घ्यायचं असेल तर उद्या औदुंबर पंचमीला तुम्हाला औदुंबराच्या वृक्षापाशी म्हणजेच उंबराच्या झाडापाशी एक अतिशय साधा सोपा, कसलाही खर्च न करता उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. या उपायासाठी तुम्हाला कसले पैसे खर्च करायचे नाहीयेत. तुमच्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या औदुंबरा वृक्षापाशी तुम्ही करू शकता किंवा जवळपास कुठे मठ केंद्र असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय कसा करावा, या उपायासाठी कोणतं साहित्य लागतं आणि या उपाय केल्याने काय होतं याबद्दलचा व्हिडिओ मी संपूर्ण इन डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्या लिंकवरती जा, तो व्हिडिओ संपूर्ण पहा, तो उपाय कसा करायचा आहे हे जाणून घ्या. तो उपाय केल्यामुळे तुम्हाला जर नोकरी लागत नसेल तर नोकरी लागेल, प्रमोशन होत नसेल तर प्रमोशन होईल, व्यवसायात काही अडचणी असतील तर त्या दूर होतील, आर्थिक चणचण तुमची दूर होईल, आर्थिक, मानसिक, शारीरिक जो काही त्रास तुम्ही सहन करत आहात तो दूर होईल, महाराजांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील, कितीही आजारपण असू द्या ते निघून जाईल, घरामध्ये तुमच्या सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य, ऐश्वर, वैभव लाभेल. त्याचप्रमाणे तुमची, मुलांची, पतीची, संसाराची प्रगती होईल. बघा, भगवान श्री हरी विष्णू जे आपले पालन करते आहे त्यांनी साक्षात जे औदुंबराचं वृक्ष आहे त्या वृक्षाला वरदान दिलेलं आहे. औदुंबराच्या वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक असणारे त्रिमूर्ती म्हणजे श्री गुरुदेव दत्त हे साक्षात तिथे वास करतात. तर जे आपले पालन करते भगवान श्री हरी विष्णू आहे त्यांनी औदुंबराच्या वृक्षाला वरदान दिलेलं आहे की औदुंबर वृक्षाची जर आपण मनोभावे सेवा केली, पूजा केली तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. संथ गतीने जर आपण तिथे प्रदक्षिणा घातल्या तर आपल्याला संतान प्राप्ती होते. औदुंबराच्या वृक्षाच्या फक्त दर्शनानेच आपल्यातील जी उग्रता आहे ती दूर होते. औदुंबर वृक्षाची मनोभावे तुम्ही जर सेवा केली तर तुमच्या आयुष्यात अशक्य असं काहीच राहत नाही. औदुंबराच्या सेवेने तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, वैभव, ऐश्वर सगळ्या गोष्टींची प्राप्ती होत असते. औदुंबराच्या सेवेने आपल्याला सगळं काही मिळतं. ज्या गोष्टी अशक्य आहेत त्या सुद्धा शक्य होतात. तर जर साक्षात आपले जे पालनकर्ते आहेत भगवान श्री हरिविष्णू यांनी त्यांना आशीर्वाद दिलेला आहे, तर आपण सुद्धा उद्या औदुंबर पंचमीचा हा जो दुर्मिळ योग आहे तेव्हा ही सेवा नक्की करा आणि त्याचे अनुभव घ्या. तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्या, संकट दूर करून घ्या, महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. त्यासाठी व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओ संपूर्ण पहा आणि सेवा नक्की करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.